Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या स्वखर्चातून शहरातील खंडोबा चौकमधून वैदू समाजातील नागरिकांसाठी नवीन बोर मारण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यामुळे वैदू समाजाच्या कित्येक वर्षाचा पाण्याचा प्रश्न सुटला आहे. यामुळे वैदू समाजातील नागरिकांनी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचे आभार मानले आहेत. शहरातील मंगळवार पेठ भागातील खंडोबा चौक येथे वैदू समाजातील अनेक कुटुंबे राहतात. त्यांना पाण्याची समस्या भेडसावत होती. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी बोरवेल देऊन पाणी देण्याचा यशस्वी प्रयत्न केला. त्यामुळे वैदू समाजातील नागरिकांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला. पाण्यासाठी कायम करावी लागणारी भटकंती बंद झाल्याने वैदू समाजातील नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य दिसून आले. यावेळी धनंजय जाधव, वाजिद दखणे, किशोर शिंदे, बन्नी घोरपडे, माजी नगरसेवक सरफराज कुरेशी, तन्वीर मुजावर, बच्चन गायकवाड, जावेद पठाण, इरफान शेख, जयंत शिंदे, सुनील जगताप, बालाजी खताळ, अभिजित चौतमहाल यांच्यासह भागातील महिला आणि नागरिक उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.